नमस्कार मित्रांनो, जे महाराष्ट्र Digital Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. आमदार अपात्रतेप्रकरणी सुप्रीम कोर्टाने शिवसेना शिंदे गटाला नोटीस दिली आहेत. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. शिवसेना आमदार अपात्रतेप्रकरणी सुप्रीम कोर्टाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांच्यासोबतच्या सर्व चाळीस आमदारांना नोटीस जारी केली आहेत. यानंतर एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांना सुप्रीम कोर्टात त्यांचं म्हणणं सादर करावं लागणार आहे. सुप्रीम कोर्ट बाजू ऐकून घेतल्यानंतर हे प्रकरण उच्च न्यायालयात पाठवायचं किंवा उच्च न्यायालयातील सर्व प्रकरण सर्वोच्च न्यायालयात घ्यायचं यावर निर्णय घेईल. या प्रकरणी सुनावणी पंधरा दिवसानंतर होणार आहेत, पण सुनावणी नेमकी कधी होईल हे अजून निश्चित झाले नाहीत. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दहा जानेवारीला शिवसेनेच्या सर्वच आमदारांना पात्र ठरवण्याचा निर्णय दिला. विधानसभा अध्यक्षांच्या या निर्णयाविरोधात ठाकरे गट सुप्रीम कोर्टात गेला, तर ठाकरेंचे आमदार अपात्र न केल्यामुळे शिंदे गटाचे सर उच्च न्यायालयात धाव घेतली. सुनावणी दरम्यान सुप्रीम कोर्टाने ठाकरे गटाला हायकोर्टात का गेला नाहीत असा प्रश्न विचारला. त्यावेळी ठाकरे गटाचे वकील कपिल सिब्बल यांनी हायकोर्टात गेलो तर आणखी वेळ जाईल असं सांगितलं. यानंतर सुप्रीम कोर्टाने एकनाथ शिंदे यांच्यासह सर्व चाळीस आमदारांना नोटीस पाठवली आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? कुणाचे आमदार अपात्र व्हावे व आपण कुणाच्या बाजूने आहात? कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.